नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, प्रो कबड्डी लीग पर्व 12ला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी आपल्याला दोन खतरनाक सामने पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तमिळ थलाईवास संघाने तेलुगू टायटन्स संघावर 38-35 असा अवघ्या 3 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तमिळ थलाईवास संघाकडून अर्जुन देशवाल 12 रेड पॉइंट, पवन शेरावत 9 रेड पॉइंट, तर प्रो कबड्डी लीग पर्व 12 मध्ये पदार्पण करणारा आपला मराठमोळा सुरेश जाधव याने 3 टॅकल पॉइंट्स मिळवले. या सर्व खेळाडूंनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलुगू टायटन्स संघाकडून भरत हुड्डा 9 रेड आणि 2 टॅकल पॉइंट, विजय मलिक 6 रेड पॉइंट, शुभम शिंदे 4 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये आपला मराठमोळा शुभम शिंदे हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, दुसरा सामना बेंगलुरू बुल्स व पुणेरी पलटण यांच्यातील अतिशय अटीतटीचा हा सामना निर्धारित वेळेत अखेर 32-32 असा बरोबरीत सुटला. त्यानंतर प्रो कबड्डी लीगच्या नवीन नियमानुसार हा सामना 5-5 रेड मध्ये खेळवण्यात आला. अतिशय खतरनाक झालेल्या या सामन्यामध्ये 5-5 रेड मध्ये पुणेरी पलटण संघाने बेंगलुरू बुल्स संघावर 6-4 असा विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून गौरव खत्री 5 टॅकल पॉइंट, आदित्य शिंदे 9 रेड पॉइंट, पंकज मोहिते 5 रेड आणि 1 टॅकल पॉइंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल्स संघाकडून आकाश शिंदे 12 रेड पॉइंट, अंकुश राठी 5 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, परंतु ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये गौरव खत्री हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. प्रो कबड्डी लीग पर्व 12च्या पहिल्या दिवसाचा Emerging Player of the Day या पुरस्काराचा मानकरी ठरला बेंगलुरू बुल्स संघाचा आशिष मलिक. तेलुगू टायटन्स संघाच्या भरत हुड्डा याने या मॅच मध्ये 9 रेड पॉइंट्स मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये 600 रेड पॉइंट्सचा टप्पा पूर्ण केला. तर आपल्या मराठमोळ्या आकाश शिंदे याने या सामन्यामध्ये 12 रेड पॉइंट मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये 300 पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, या पहिल्या दिवसाच्या झालेल्या दोन्ही खतरनाक सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच प्रो कबड्डी आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.